नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची जी पक्षप्रवेशाची मोहीम सुरू आहे, त्यामुळं जी विरोधकांची पोकळी निर्माण होतीये त्या संदर्भात बोलणार आहे. आपल्याला माहीत आहे की गेल्या काही महिन्यामध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षानं सांगली जिल्ह्यामध्ये पक्षप्रवेशाची एक मोठी मोहीमच सुरू केलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी पक्षप्रवेशासाठी एक अशी टीमच तयार केलेली आहे आणि ही टीम पक्षप्रवेशासाठी सातत्यानं कार्यरत असते. प्रत्येक तालुक्यामधले जे प्रमुख नेते आहेत विरोधी पक्षामध्ये असलेले, म्हणजे प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले जे सगळे नेते आहेत, त्या नेत्यांपैकी कोण आपल्या भारतीय जनता पक्षात येऊ इच्छित आहे किंवा शक्यता आहे यांची ते चाचपणी करतात आणि त्यानंतर त्यांची ते भेट घेतात. पहिल्यांदा समित कदम आणि त्यांचे सहकारी त्या नेत्याची भेट घेतात, त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करतात. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी ते संपर्क साधतात आणि मग नंतर चंद्रकांत दादा पाटील सुद्धा त्या नेत्यांच्या बरोबर भेटतात, त्यांच्याबरोबरचा एखादा कार्यक्रम करतात आणि मग त्यानंतर त्या नेत्याला भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यासाठीची प्रक्रिया सुरू होती. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मार्गदर्शन घेतलं जातं, त्यांचा ग्रीन सिग्नल मिळाला की मग पुढची प्रक्रिया सुरू होती. आता सांगली जिल्ह्यातले 2-3 पक्षप्रवेश मात्र भारतीय जनता पक्षाचे रोखले गेलेले आहेत, त्याबद्दल मी यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे. एक म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील की जे आत्ता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. दुसरे म्हणजे सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आणि तिसरे म्हणजे ज्यांनी स्वतः कधीच अपेक्षा व्यक्त केलेली नाही, मागणी केलेली नाही, किंबहुना त्यांनी सातत्यानं आपण भारतीय जनता पक्षात कधी प्रवेश केला नाही असं सांगणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील. या तीन नेत्यांच्या बाबतीत मात्र पक्षप्रवेशाची काही प्रक्रिया घडलेली नाही. किंबहुना जयंत पाटील यांच्याबद्दल फक्त चर्चा सुरू असती, परंतु ह्या अन्य दोन नेत्यांच्याबद्दल मात्र ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असं सातत्यानं सांगितलं जातं, पण अजूनपर्यंत ती काही घडलेलं नाही.
आता ह्या भारतीय जनता पक्षाचा हा जो पक्षप्रवेशाचा सगळा अश्वमेध चालू आहे, पूर्वीच्या काळामध्ये एखादा राजा जेव्हा दिग्विजय करायचा आणि त्यासाठी तो आपला अश्वमेध अश्व म्हणजे तो घोडा जो असायचा तो सगळीकडं चारी दिशांना सोडायचा, त्याच्याबरोबर त्या राजाचं सैन्य पण असायचं. तो जो अश्वमेधाचा अश्व आहे, जो कोणी अडवेल वाटेत त्याच्याबरोबर ते राजाचं सैन्य त्याच्यावर लढाई करायचं, त्याचा पराभव करायचा. आणि मग ठिकठिकाणी अशी ग्वाही फिरवत आल्यानंतर सगळ्या भागामध्ये, सगळ्या राज्यामध्ये तोच एकमेव विजेता राजा अशी त्याची ग्वाही फिरवली जायची. आज भारतीय जनता पक्षाचा असाच कार्यक्रम सांगली जिल्ह्यात सुरू आहे आणि त्यामुळं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की अनेक ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी म्हणून कोणी आहे का असा सवाल विचारण्यासारखी स्थिती झालेली आहे. अर्थात असं आपल्याला वाटतं, प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा असं वाटत असेल की हे सगळे नेते आपल्या पक्षात आले, कार्यकर्ते आपल्या पक्षात आले, त्यामुळं आता विरोधामध्ये कोण फारसं शिल्लक राहणार नाही. पण असं कधी होत नाही. कधीही निसर्गाचा एक असा नियम आहे, स्पेस, पोकळी ही कधी मोकळी राहत नाही, ती भरून काढली जाते. आणि त्यामुळं ठिकठिकाणी जे प्रवेश चाललेले आहेत, आता उदाहरणार्थ पलूस तालुक्यामध्ये समजा क्रांती कारखान्याचे अध्यक्ष अरुणांनाचे चिरंजीव शरद भाऊ लाड हे जर भारतीय जनता पक्षात आले तर तिथं विरोधक कोण असा प्रश्न निर्माण होणार आहे. त्याचबरोबर कडेगाव तालुक्यामध्ये देशमुख बंधू हे भारतीय जनता पक्षात आहेतच, त्यामुळं पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये विरोधक कोण, तर आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेसचे नेते तिथं विरोधक आहेत. अर्थात त्यांनी तिथं जर ताकदीनं विरोध केला तर त्यांची एक मजबूत फळी उभी राहू शकते आणि मतांचं ध्रुवीकरण सुद्धा तिथं होऊ शकतं. वाळवा म्हणजे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जयंत पाटील हे कट्टर विरोधक आहेत भारतीय जनता पक्षाचे. त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे आता सम्राट महाडिक हे पक्षाचे जिल्हाध्यक्षच आहेत, निशिकांत दादा पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि आता डांगे संपूर्ण कंपनी आणि डांगे मंडळी ही सगळी भारतीय जनता पक्षात आलेली आहे. त्यामुळं केवळ आता जयंतराव पाटील हेच विरोधक भारतीय जनता पक्षाचे राहिलेले आहेत. त्यांनी जर तिथं, अर्थात ते देणारच आणि ते जोरदार भारतीय जनता पक्षाला तिथं सामना देणार यात शंका नाही. केवळ इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातच नव्हे, म्हणजे वाळवे तालुक्यातच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षाला मोठा शह देऊ शकतात. तशी त्याची ताकद आहे, त्यांच्याकडे तसं संघटन कौशल्य आहे. जतमध्ये आज अशी परिस्थिती आहे की तिथं गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तिथं फारशी फोडाफोडी झालेली नाही, परंतु जे मुळातच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होते ते माजी आमदार विलासराव जगताप आहेत, किंवा तमनगोंडा पाटील रवी आहेत, हे आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं काही जमत नाही. म्हणजे तिथं कदाचित सगळ्या विरोधकांची आघाडी ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होऊ शकते. आटपाडी आणि खानापूर तालुक्यातही काही फार मोठा प्रश्न नाही आहे. तिथं वैभवदादा पाटील हे भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. तिथं कदाचित महानगरपालिकेच्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र तिथं सरळ सरळ वैभव पाटील विरुद्ध अन्य इतर सर्वजण अशी लढाई होऊ शकते. तिथं जे शिवसेनेचे आमदार आहेत सुहास भैया बाबर, हे एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे, ते मोठी टक्कर देऊ शकतात भारतीय जनता पक्षाला. किंबहुना तिथं भारतीय जनता पक्षाची ताकद मर्यादितच आहे. जरी गोपीचंद पडळकर हे आमदार त्या तालुक्यातले असले, ब्रह्मानंद पडळकर हे त्यांचे बंधू तिथले असले तरीसुद्धा, आणि आता वैभव पाटील जरी भारतीय जनता पक्षात आलेले असले तरी तिथं भारतीय जनता पक्षाची ताकद मर्यादित आहे. त्यामुळं तिथं तशी भारतीय जनता पक्षाला लढाई सोपी नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विषय मी बोलतोय. त्यानंतर तासगाव तालुक्यात सुद्धा परिस्थिती अतिशय कठीण आहे, कारण इकडच्या बाजूला म्हणजे कवठे महांकाळ भागामध्ये अजितराव घोरपडे सरकार हे आज अजितरावांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि संजय काका पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांचे आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाबरोबर नाही आहेत. आज तिथं भारतीय जनता पक्षाकडं तसा चेहरा नाही आहे, समोर नेतृत्व नाही आहे. त्यामुळं तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन्ही तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फार मोठी नेतृत्वाची पोकळी आहे. मिरज तालुक्यामध्ये सुरेश भाऊ खाडे आमदार, ते निश्चितच तिथली बाजू लढवणार आहेत. सांगलीमध्ये सुधीर दादा गाडगीळ आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, ते इथली बाजू लढवणार आहेत. त्याचबरोबर आता जयश्री वहिनी पाटील ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत, काँग्रेसच्या एकेकाळच्या मोठ्या नेत्या होत्या, त्या आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे इथली तशी भारतीय जनता पक्षाची बाजू भक्कम आहे. पण इथं म्हणजे सांगली आणि मिरजेमध्ये मिळून जर पृथ्वीराज पाटील यांनी खरोखरच शक्ती एकवटली काँग्रेसची, तर ते भारतीय जनता पक्षाला चांगली लढत देऊ शकतात. तर शिराळा तालुक्यात मात्र भारतीय जनता पक्षाला सत्यजित देशमुख हेच आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, ते एक हाती तिथं लढत देतील भारतीय जनता पक्षातर्फे. त्यांच्या विरोधात मात्र एकीकडं मानसिंगराव नाईक आहेत, माजी आमदार, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, आणि शिवाजीराव नाईक हे माजी राज्यमंत्री हे मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर अशी परिस्थिती संपूर्ण जिल्ह्याची जर आपण पाहिली तर तसा भारतीय जनता पक्षाला अजूनही काही सगळीकडे मोकळा हात आहे आपल्याला असं म्हणता येणार नाही. फक्त त्या त्या ठिकाणच्या नेत्यांनी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जर खरोखरच ताकद लावून लढाईला उभे राहिले तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोठं मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा हा अश्वमेध फार मोठा काही दिग्विजय करेल असं आज तरी चित्र मला वाटत नाही. आता एक आहे की विरोधक हे राजकारणामध्ये असलेच पाहिजेत, म्हणजे आपण अनेक ठिकाणी असं पाहिलेलं आहे की विरोधक नाहीत असं जेव्हा होतं तेव्हा मात्र खरा विरोध जनतेतूनच एकवटायला लागतो आणि मग जनताच विरोधकांना, कुठल्याही एखाद्या विरोधकाला उभं करते आणि त्याच्या पाठीशी ताकद उभी करते. असं अनेक मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत अनेकदा झालेलं आहे, अनेकदा विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा झालेलं आहे. अनपेक्षितरित्या विरोधक उभे राहतात आणि ते टक्कर देतात असा आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं हा जो पक्षप्रवेशाचा अश्वमेध आहे हा वारू सोडलेला असला तरीसुद्धा त्यांनी सावधपणा ठेवला पाहिजे, कारण कोणत्या क्षणी जनतेतून उठाव होईल आणि हे संपूर्ण वारं हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊ शकेल. कदाचित हा पक्षप्रवेशाचा सगळा सोहळा चाललेला आहे तो सुद्धा अनेकांना पसंत असू शकत नाही, काही नागरिकांना, मतदारांना तो पसंत पडणारही नाही. सांगता येत नाही काय नेमकं होईल ते, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेलाच आपल्याला कळेल. परंतु भारतीय जनता पक्षाची मोहीम मात्र सातत्यानं सुरूच आहे आणि त्याचे परिणाम काय होतील हे आज तरी आपल्याला सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं नेमकं भारतीय जनता पक्षाची ही जी मोहीम चालली पक्षप्रवेशाची त्याबद्दल आपण आवर्जून आम्हाला कमेंट्स पाठवा. कमेंट्स पाठवायला अजिबात हायवे करू नका, अनुमान करू नका. कमेंट्स आमच्या ह्या यूट्यूब वाहिनीवर पाठवा आणि आमचं हे रागरंग.com हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.